अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. लवकरात लवकर गोळीबार प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई अपेक्षित आहे, श्रीकांत शिंदे यांची मागणी. महेश गायकवाड यांच्यावर 6 तास शस्त्रक्रिया झाली. त्यांच्यावर फायर झालेल्या 6च्या 6 बुलेट डॉक्टरांनी बाहेर काढल्यात. महेश गायकवाड यांची प्रकृती गंभीर आहे. डॉक्टरांचे उपचार सुरू आहेत. मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी येऊन दोघांची चौकशी केली आहे. त्यांनी डॉक्टरांशी देखील चर्चा केली. सीसीटीव्हीच्या माध्यमातून सर्व सत्य बाहेर आलंय. त्यांची चौकशी सुरू आहे. लवकरात लवकर यातील दोषींवर कठोर कारवाई अपेक्षित आहे.
ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये जे आहे त्या ठिकाणी हलवण्यात आलं आणि या ठिकाणी महेश गायकवाडवरती जे आहे 6 तास सर्जरी जी आहे, शस्त्रक्रिया जी आहे ती त्या ठिकाणी चालली. त्याच्यामध्ये त्याच्या वरती ज्या फायर झालेल्या बुलेट्स त्याची एकूण संख्या 6, त्या 6च्या 6 बुलेट्स ज्या आहेत वो डॉक्टरांनी त्या ठिकाणी काढल्या आणि आता त्याला ICU मध्ये जे आहे म्हणजे पहाटे 6:30 वाजता
थोडासा मोबाईल मागे घेशील. मागे घे.
ICU मध्ये त्या ठिकाणी
अरे येतो फ्रेम मध्ये.
ॲडमिट केलेलं आहे.
हा बस, कॅमेरा LCD वर ठेवून घेतो.
पूर्ण ऑब्झर्वेशन खाली आहे आणि त्याची परिस्थिती जी आहे ती आताही त्या ठिकाणी गंभीर आहे. डॉक्टरांचं ऑब्झर्वेशन त्याच्यावरती चालू आहे, त्याच्यावरती उपचार चालू आहे. राहुल पाटील देखील त्याच्यावरती देखील ज्या 2 बुलेट्स फायर झाल्या त्याच्यावर देखील शस्त्रक्रिया झालेली आहे, त्याच्याही बुलेट्स ज्या आहेत त्या काढण्यात आलेल्या आहेत आणि तोही ICU मध्ये त्या ठिकाणी आहे.
तर या स्थितीमध्ये खूप राजकीय टीका देखील.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी दोघांचीही त्या ठिकाणी चौकशी त्या ठिकाणी केली, डॉक्टरांबरोबर त्या ठिकाणी चर्चा केली आणि त्या ठिकाणी दोघंही सुखरूप बाहेर येतील त्याच्यासाठी जे काय करता येईल त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या डॉक्टरांशी देखील चर्चा झाली. बघा, मला वाटतं आता CCTV footage पण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि पोलीस जे आहे तो त्याच्यामध्ये पूर्णपणे चौकशी करताय.
मोबाईल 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 थोडा.
सगळ्या गोष्टी ज्या आहेत, कोण काय म्हणतंय याच्यापेक्षा त्या CCTV फुटेजमध्ये काय आहे, सत्य काय आहे हे लोकांच्या समोर जे आहे ते आता आलेलं आहे.
mobile त्याला सांग ना मागे घे.
त्याची अजून चौकशी जी आहे ती पोलिसांकडून चालू आहे आणि लवकरात लवकर जे आहे जे याच्यामध्ये रिस्पॉन्सिबल आहेत त्यांच्यावरती कठोर अशी कारवाई जी आहे ती पोलिसांकडून अपेक्षित आहे.
अरे तुझा मोबाईल थोडा मागे घे रे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.